नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतोय आपण महत्त्वाचे वीकली करंट अफेअर. मित्रांनो, आठवड्याचे करंट अफेअर पाहतोय मित्रांनो आपण. एकूण लक्षात ठेवा, आज आपल्याला पाहायचं आहे. ठीक आहे, बघा एकोणीस ते पंचवीस ऑगस्ट पर्यंतचे आपण करंट अफेअर पाहतोय मित्रांनो. एकोणीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट पर्यंतचे करंट अफेअर मित्रांनो, वीकली करंट अफेअर पाहतोय आपण. आठवड्याचे संपूर्ण घटक, फक्त प्रश्न उत्तर, जेणेकरून आपल्याला पूर्णपणे रिव्हिजन होईल. काहींचं मत आहे सर वीकली मंथली घ्या, आपण नक्कीच सर्व गोष्टी आपल्या पूर्ण करूया. ठीक आहे, चला आजचा पहिला प्रश्न आहे, जम्मू काश्मीरचे नवीन डीजीपी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे मित्रांनो नलिन प्रभात यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. चला पुढचा प्रश्न, किसानों की बात रेडिओ कार्यक्रम सुरू करण्याची कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी केली आहे? तर उत्तर आहे शिवराज सिंग चौहान. लक्षात ठेवा, शिवराज सिंग चौहान हे कृषी मंत्री आहेत, त्यांनी ते केलं आहे. इन डिटेल आपण सगळ्या व्हिडिओत पाहिले, फक्त आपण प्रश्न उत्तर पाहतोय, लक्षात ठेवा. है ना, पायतोंगटार्न शिनावात्रा यांच्या वयाच्या किती वर्षी थायलंडचे सर्वात तरुण पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे सदतीस वर्ष, थर्टी सेव्हन इयर्स. पुढचा क्वेश्चन मित्रांनो, अमेरिकेच्या नौदलाने इंडो पॅसिफिक प्रदेशात आपली हवाई क्षमता वाढवण्यासाठी कोणते क्षेपणास्त्र तैनात केले? तर उत्तर आहे ए I am सतरा बी वन सेव्हन फोर बी, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढील प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळ शहरातील वाहतूक सुधारण्यासाठी भारतातील किती नवीन मेट्रो प्रकल्प मंजुरी दिली? तर उत्तर आहे तीन मेट्रो प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, है ना, गॅस्ट्रोडिया इंडिका ही अनोखी ऑर्किड प्रजाती नुकतीच फांबो फांबोगलो वन्यजीव अभयारण्य सापडली. तर कुठे मित्रांनो? मणिपूर, मेघालय, सिक्कीम, मिझोरम. तर उत्तर आहे सिक्कीम मध्ये सापडलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, भारत सरकारने शेतकऱ्यांसाठी ए आय आधारित कोणती प्रणाली लॉन्च केली आहे? तर उत्तर आहे एन पी एस एस, बरोबर आहे, एन पी एस एस. पुढचा प्रश्न मित्रांनो, रॉबिन नावाची छोटी इलेक्ट्रिक कार कोणत्या भारतीयांनी विकसित केली आहे? तर दोन्ही प्रणव आणि प्रकाश, है ना, मुलगा आणि वडील मित्रांनो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ भारतातील दोन विमानांचा हिरवा कंदील खालील कोणते आहे? तर उत्तर आहे बागडोगरा आणि पटना, दोन्ही आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, next question, pro kabaddi league दोन हजार चोवीस सर्वात महागडा गडी म्हणजे कोण खेळाडू आहे? उत्तर आहे सचिन तन्वर, लक्षात ठेवा सचिन तन्वर. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारत देशाचे खालील संरक्षण सचिव कोण झाले आहेत? समीर कामत, लक्षात ठेवा, रवी सिन्हा, राजेश कुमार सिंग, गोविंद मोहन. उत्तर आहे राजेश कुमार सिंग, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न मित्रांनो, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस उद्घाटन समारंभात भारतीय ध्वजवाहक कोण आहे मित्रांनो? सुमित अंतिल आणि भाग्यश्री जाधव. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या हस्ते मुख्यमंत्री युवा उद्यम विकास अभियान योजने शुभारंभ केला? तर उत्तर आहे युपीने केला, उत्तर प्रदेश सरकारने केलेला आहे. पुढचा प्रश्न, लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे के सी वेणुगोपाल यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ग्लोबल साऊथ शिखर परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजन केले? तर आपला देश, आपली आपली माती, भारत देश. पुढं दोन हजार चोवीस साठी आहे ना स्काय ट्रॅक्स च्या जगात सर्वोत्कृष्ट ग्लोबल एअरलाइन्स लिस्ट मध्ये अव्वल कोण आहे? तर कतार एअरवेज आहे, लक्षात ठेवा, कतार एअरवेज अव्वल स्थानी आहे. पुढचा, केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह यांनी I G I C G सागरी सुविधेचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी केले? चेन्नई आणि पुदुचेरी दोन्ही आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं <coughs> पुढचा क्वेश्चन नेक्स्ट, खालील कोणाला दोन हजार तेवीस चा राजभाषा गौरव पुरस्कार मिळाला? तो उत्तर आहे मित्रांनो गिरीशचंद्र जोशी यांना मिळालेला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, सतराव्या दिव्य कला मेळा मेळा मेळाव्याचे आयोजन कोणत्या शहरात केले? तर उत्तर आहे रायपूर शहरात केले. कुठं? रायपूर शहरात केलेलं आहे. सेंट मार्टिन बेट कोणत्या देशाशी संबंधित आहे? उत्तर आहे बांगलादेशशी संबंधित आहे. डिटेल पाहिलेला आहे आपण मित्रांनो. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन, जगात इंटरनेट वापरण्यामध्ये कोणता देश आघाडीवर? तर उत्तर आहे चीन पहिला, दुसरा भारत, तिसरा अमेरिका, चौथा इंडोनेशिया. लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न मित्रांनो, George Town University for Women Peace of and Security and World of है ना स्टॅटिस्टिकल्स जगातील स्त्रियांसाठी सर्वात सुरक्षित देश कोणता? तर डेन्मार्क पहिला, स्वित्झर्लंड दुसरा, स्वीडन तिसरा आहे, फिनलँड चौथा आहे. ठीक आहे, डिटेल पाहिलेला आहे आपण. पुढचा, सध्या लडाखचे राज्यपाल कोण आहेत? तो उत्तर लक्षात ठेवायची गोष्ट, लडाखचे राज्यपाल लक्षात ठेवा. इथे ऑप्शन आहे doctor B D Mishra, option number एक. आणि सर्व आठच्या आठ केंद्रशासित प्रदेशांचे राज्यपाल मी इथं डिटेल दिलेले आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताच्या अन्न प्रक्रिया थेट परकीय गुंतवणुकीत तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षात किती टक्के घट आहे? उत्तर आहे तीस टक्के घट झालेली आहे. पुढचा, भारतात सुपर ब्ल्यू मून एकोणीस ऑगस्टला दिसला होता सहा वाजून पंचेचाळीस मिनिट संध्याकाळी, आणि तो आता पुन्हा केव्हा दिसणार आहे? तो उत्तर आहे दोन हजार सदोतीस मध्ये दिसणार आहे आता. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, सध्या कोणत्या राज्याने प्लास्टिकवर बंदी घातलेली आहे? तो उत्तर आहे मेघालय. सगळं डिटेल दिलंय. महाराष्ट्र दोन हजार अठराला बंदी घातलेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट आहे, अटल बिहारी वाजपेयी यांची पुण्यतिथी केव्हा साजरी केली जाणार आहे मित्रांनो? उत्तर आहे <coughs> अठरा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट, सोळा. तो उत्तर आहे सोळा ऑगस्ट रोजी. पुढचा प्रश्न, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचे किती खेळाडू सहभागी आहेत? उत्तर आहे चौऱ्याऐंशी खेळाडू सहभागी आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, अलीकडील बातमीमध्ये दिसलेला एम यू डी ए मुद्दा <coughs> घोटाळा कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर कर्नाटक राज्याशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात किती गावांना सौर ऊर्जा शंभर टक्के उपलब्ध करून देण्याची घोषणा केली आहे? प्रत्येक जिल्ह्यातल्या दोन गावांना. मित्रांनो, किती? दोन गावांना, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या आफ्रिकन देशात कॉलराचा प्रादुर्भाव आढळून आला? तर उत्तर आहे सुदानमध्ये. कुठं? सुदानमध्ये. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी अठरा ऑगस्ट रोजी कोणत्या नेत्याची शताब्दी वर्ष म्हणून नाण्याचे प्रकाशन केले? तर उत्तर आहे यम करुणानिधी, है ना, <clears throat> यम करुणानिधीचे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, वीस ऑगस्ट हा दिवस सद्भावना दिवस म्हणून कोणत्या नेत्याच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो? तो उत्तर आहे राजीव गांधी. कुठं? राजीव गांधी, लक्षात ठेवा. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक म्हणून कोणत्या अधिकाऱ्याचे अठरा ऑगस्ट रोजी निधन झाले? उत्तर आहे राकेश पाल. ठीक आहे, राकेश पाल यांचे निधन झाले. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारत देशाने नुकताच नवी दिल्ली येथे कोणत्या देशासोबत टू प्लस टू मंत्रीस्तरीय बैठक घेण्यात आली? मित्रांनो, जपान सोबत आपण घेतलेली आहे बैठक. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, आरबीआयचे तमिळनाडू मर्कंटाईल बँकेचे एमडी व सीएम म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे सुकुमार सेन, यस सुकुमार नायर, सॉरी हा का. प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तेवीस ऑगस्ट रोजी कोणत्या देशाला भेट देणार आहेत? मित्रांनो, पाहायला गेलं तर युक्रेन देशाला आणि सुदान देशाला भेट देणार आहेत. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, महाराष्ट्र कृषी स्तरीय राज्यस्तरीय महोत्सवाचे आयोजन केले असून ते कोणत्या ठिकाणी आहे मित्रांनो? तर लक्षात ठेवा परळी वैजनाथ, लक्षात ठेवा परळी वैजनाथ. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारत देशातील कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांची युनिसेफ कडून अभिनंदन करण्यात आले? तर उत्तर आहे मध्य प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री सॅनिटरी नॅपकिनसाठी. पुढे Indian Film Festival of Melbourne चोवीस मध्ये युनिव्हर्स डायव्हर्सिटी इन सिनेमा हा पुरस्कार कोणाला मिळाला? तर रसिका दुग्गल यांना हा पुरस्कार मिळाला. पुढचा प्रश्न मित्रांनो, Indian National Car Racing Championship मध्ये चोवीस चे विजेतेपद जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली? तर उत्तर आहे डायना पंडोल, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न मित्रांनो, next question, Paris para Olympic स्पर्धेत भारताचे किती खेळाडू सहभागी होते? चौऱ्याऐंशी खेळाडू सहभागी होते. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, एकोणीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आले होते? तर उत्तर आहे मलेशिया देशात आयोजित केले जाणार आहे.
पुढचा प्रश्न, केंद्रीय ऊर्जा मंत्री आणि गृहनिर्माण नागरी व्यवहार मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी वीस ऑगस्ट नवी दिल्ली येथे कोणते प्रकल्प लॉन्च केले? तर उत्तर आहे मित्रांनो, इथं जरा चुकलंय, त्या दिवशी पण चुकला होता, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर प्रॉम्प्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, हा एक उत्तर लक्षात असू आपल्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, आयसीसीने महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस बांगलादेशातून कोणत्या देशात स्थलांतरित करण्यात आले? तर उत्तर आहे यू ए ई मध्ये, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, युरोपियन युनियन आणि परराष्ट्र व्यवहार मंत्रालय येथे ऑनलाईन है ना ऑनलाईन कट्टरतावादाच्या उदयोन्मुख धोक्यावर चर्चा झाली आहे. ती कुठ कुठे झाली आहे? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये, म्हणजे दहशतवादाबद्दल ही चर्चा झालेली आहे. पुढचा क्वेश्चन, पॅरिस चोवीस मध्ये पॅरा ऑलिम्पिक दलासाठी शेफ डी मिशनची खाली कोणाची नियुक्ती केली? तर उत्तर आहे सत्यप्रकाश सांगवान. लक्षात, सत्यप्रकाश सांगवान यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, गोड्डा प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे झारखंड राज्यात आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट, ग्रेग मार्केल आयसीसीचे अध्यक्ष असून त्यांचा कार्यकाळ केव्हा समाप्त होणार? तर उत्तर आहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये. पुढचा क्वेश्चन, इंडियन नॅशनल सायन्स अकादमीचे एमोरिटिस सायंटिस्ट टिंबटिंब यांना आजीवन कामगिरीसाठी राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर उत्तर आहे मित्रांनो धीरज मोहन बॅनर्जी यांना. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, खालील कोणाची कर्मचारी राज्य विमा मंडळाच्या महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे अशोक कुमार सिंह यांची नियुक्ती करण्यात आली. पुढचा प्रश्न मित्रांनो, मोदी's गव्हर्नन्स है ना ट्रम्प है ना Reshaping India's Path of Prosperity हे पुस्तक कोण लिहिले? तर उत्तर आहे तरुण चुघ यांनी लिहिलेलं आहे. पुढचा क्वेश्चन, भारतीय तटरक्षक दलाचे नवीन डीजी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? एस परमेश हे सव्वीसावे आहेत. राकेश पाल कितवे? पंचवीसावे होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न, next question, net zero carbon उत्सर्जन विमानतळाचा दर्जा प्राप्त करणारे पहिले भारतीय विमानतळ कोणते आहेत मित्रांनो? तर पाहायला गेलं इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. पुढचा क्वेश्चन मित्रांनो, कोणत्या राज्याच्या राज्य सरकारने अलीकडेच मुख्यमंत्री बालपौष्टिक आहार योजना सुरू केली? हिमाचल प्रदेश राज्याच्या राज्य मुख्यमंत्र्यांनी सुरू केली.
पुढचा प्रश्न, जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती एकशे सतरा वर्षी निधन झाले, ते कोणत्या देशाचे? तो उत्तर आहे स्पेनचे. कुठे? स्पेनचे. डिटेल दिलेलं होतं. <coughs> पुढे नेक्स्ट क्वेश्चन, बीसीसीआयने भारतीय राष्ट्रीय क्रिकेट अकादमीचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे व्ही व्ही एस लक्ष्मण यांची नियुक्ती केली गेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, एकोणीस वर्षाखाली महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आले आहे? तर उत्तर आहे मलेशियामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, साठवा प्रश्न आहे, ऑगस्ट चोवीसच्या कालावधी सॉरी एकोणसाठ प्रश्न आहे, सतरावे आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाड कोठे आयोजित करण्यात आले? उत्तर आहे बीजिंग, चीनमध्ये आयोजित करण्यात आले. पुढचा प्रश्न, नॅस्कॉमचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे राजेश नांबियार यांची नियुक्ती करण्यात आली. पुढचा प्रश्न, भारत सरकार प्रतिष्ठित विज्ञान रत्न पुरस्कार दोन हजार चोवीस कितव्यांदा दिलाय? तर उत्तर आहे पहिल्यांदा दिलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय नौदलाने अलीकडे अभियांत्रिकी उपकरणासाठी कोणासोबत करार केलाय? तर उत्तर आहे B E M L limited सोबत करार केला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ऑगस्ट चोवीस मध्ये नेपाळच्या परराष्ट्र मंत्र्याच्या भारत भेटीदरम्यान भारताने नेपाळकडून किती मेगावॅट अतिरिक्त वीज खरेदी करण्याची सहमती दर्शवली आहे? तर उत्तर आहे दोनशे एकावन्न मेगावॅट. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, शक्तिशाली वादळ एम्पिल वादळ कोणत्या देशात धडकले होते? उत्तर आहे जपानमध्ये धडकले होते मित्रांनो. पुढचा क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, केंद्रीय ऊर्जा मंत्री आणि गृहमंत्री नागरी व्यवहार मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी वीस ऑगस्ट रोजी नवी दिल्ली येथे किती प्रकल्प लॉन्च केले? तर उत्तर आहे तीन. बरोबर आहे, सगळे इथे डिटेल मी सांगितलं होतं मित्रांनो. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन मित्रांनो, एनपीसीआय ने युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस प्लॅटफॉर्मवर कोणते नवीन वैशिष्ट्य अनावरण केले मित्रांनो? तो उत्तर आहे युपीआय सर्कल अनावरण केलेलं आहे. पुढचा क्वेश्चन, ब्रँड फायनान्सच्या फूड अँड ड्रिंक दोन हजार चोवीसच्या अहवालात मजबूत फूड अँड डेअरी म्हणून ब्रँड म्हणून जगात अव्वल क्रमांक कोणी पटकवलाय? तर अमूलने पटकवलाय आणि पेयमध्ये नेस्लेच आहे मित्रांनो. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन, हैदराबाद येथील राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ इंडिया ट्रॅव्हल्स अवॉर्ड्स मध्ये सर्वोत्कृष्ट विमानतळाचा पुरस्कार आतापर्यंत कितव्यांदा पटकवला मित्रांनो? तिसऱ्यांदा, तीन टाइम त्यांना पुरस्कार मिळालाय. पुढचा क्वेश्चन, एका षटकात एकोणचाळीस धावा करून टी ट्वेंटी विक्रम प्रस्थापित करणारा खेळाडू कोण आहे? तर उत्तर आहे मित्रांनो डॅरियस विसर, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे की जागतिक हळद हळद परिषद दोन हजार चोवीस भारत भारत देशात कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर उत्तर आहे मुंबईमध्ये होणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, राष्ट्रीय अंतराळ दिन केव्हा साजरा केला जातो? उत्तर आहे तेवीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो.
पुढचा प्रश्न, जागतिक सतरा वर्षाखालील कुस्ती स्पर्धा ग्रीको रोमन प्रकारच्या एकशे दहा किलो वजनी गटात कोणत्या भारतीयाने कांस्य पदक कमवले? तर रोनक दाहिया. आणि मित्रांनो, साईनाथ पारधी जो आहे तो सत्तावन्न किलो वजनी गटात आहे ना, ते मूळचे कुठे मित्रांनो? पुढे आपण आज पाहिलेलं आहे, लक्षात काल पाहिलेलं आपण की ते पालघर जिल्ह्याचे आहेत ते. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ऑगस्ट चोवीसच्या कालावधी सतरावे आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाड कोठे आयोजित करण्यात आले होते? उत्तर आहे बीजिंग, चीनमध्ये आयोजित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न, डहाणू जवळील वाढवण बंदराचे भूमिपूजन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केव्हा होणार आहे? उत्तर आहे एकोणतीस ऑगस्ट रोजी होणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, जॉर्डन येथे सुरू झालेल्या सतरा वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत साईनाथ पारधी याने कोणते पदक जिंकले? तो उत्तर होतं कांस्य पदक जिंकले. डिटेल मी सगळं सांगितलेलं आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, की C H International Cricketer of the Year Award चोवीस कोणाला जाहीर झाला? तर उत्तर आहे रोहित शर्माला जाहीर झाला. आणि जीवन गौरव पुरस्कार जर पाहिला गेला तर तो राहुल द्रविडला आणि स्मृती मानधना महिलांमध्ये मिळाला. ठीक आहे, तिन्ही पॉईंट आपल्याला क्लिअर असावे. पुढचा प्रश्न, श्रीलंका सरकारने किती देशातील नागरिकांना व्हिसा आवश्यकता नसताना श्रीलंकेला भेट देण्याची परवानगी दिली आहे? तर उत्तर आहे पस्तीस देशांना. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, भारताचा स्टार भालाफेकपटू नीरज चोप्रा याने लॉसने डायमंड लीग संमेलनात कोणते पदक जिंकले मित्रांनो? रौप्य आहे की नाही? रौप्य पदक जिंकले. पुढचा प्रश्न मित्रांनो, बावीस ऑगस्ट रोजी नवी दिल्ली येथे Create in India Challenge season one कोणत्या मंत्र्यांनी लॉन्च केले? अश्विनी वैष्णव यांनी लॉन्च केले मित्रांनो. पुढ पुढील प्रश्न मित्रांनो, कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तो उत्तर आहे दीप्ती गौर मुखर्जी. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताचे माजी लष्कर प्रमुख सुंदर राजन पद्मनाभन यांचे निधन झाले असून ते कितवे भारताचे लष्कर प्रमुख आहेत? तो उत्तर आहे एकोणीसावे लष्कर प्रमुख आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, सत्तरव्या राष्ट्रपती चित्रपट पुरस्कारासाठी मराठी भाषेतील सर्वोत्तम चित्रपट कोणता आहे? तर वाळवी. एकूण पाच पुरस्कार मिळत, आपण सगळं डिटेल पाहिलेलं आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने जान एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सक्तीची लष्करी सेवा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला? उत्तर आहे क्रोएशिया देशाने घेतला. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सकल पर्यावरण उत्पादन निर्देशांक सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर उत्तर आहे मित्रांनो उत्तराखंड हे पहिलं राज्य आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारत आणि डेन्मार्क यांच्या सहकार्याने स्वच्छ नद्या स्मार्ट प्रयोगशाळा सुरू करण्यात आली असून कोणत्या नद्यांचे पुनर्जीवन केले जाणार आहे? उत्तर आहे वरुणा नदीचे केले जाणार आहे. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा हिरा कोणत्या देशात आहे? तर बोत्सवाना, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न नेक्स्ट क्वेश्चन आहे की चांद्रयान तीनच्या यशस्वी लँडिंग दोन हजार तेवीस मध्ये रोजी कितवे वर्ष पूर्ण केले? तर एक वर्ष पूर्ण केलेलं आहे. डिटेल पाहिले आपण सर्व, लक्षात ठेवा.
पुढं नेक्स्ट क्वेश्चन, डहाणू जवळील वाढवण बंदराचे भूमिपूजन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकोणतीस ऑगस्ट रोजी केले जाणार आहे. आणि मित्रांनो, आजचा लास्ट क्वेश्चन, नव्वदवा प्रश्न, साईनाथ पारधी कुस्तीपटू कोणत्या राज्याचा आहे? तो उत्तर आहे महाराष्ट्र पालघर राज्याचा आहे. मित्रांनो, सगळेचे सगळे प्रश्न आपण कव्हर अप करण्याचं काम करतो मित्रांनो, आणि वीकली रिव्हिजन ही आपल्यासाठी खूप मस्त आहे. आणि एक छोटी मॅरेथॉन बोलू आपण, वीकली मॅरेथॉन बोलू आपण त्याला, आणि ती वीकली मॅरेथॉन आपल्यासाठी खूप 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 महत्वाची. आणि सगळे प्रश्न मी घेण्याचं काम करतो मित्रांनो आणि आपल्यासाठी उपयुक्त असं आहे. सोमवारी याच वेळेस याच टायमाला भेटूया मित्रांनो. आज आपण इथेच थांबू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.